नमस्कार मित्रांनो, Shetkari Maharashtracha या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपला आजचा विषय आहे कापूस वाणाची योग्य निवड. कापसाचे वाण निवडताना आपण कोणते वाण निवडतोय व का हेच वाण निवडतोय याचा पण आपण विचार करायला हवा. जसे की वाणाचे गुणधर्म काय, बोंड मोठे आहे का, बोंड जास्त लागतात का, कापूस वेचणीस सोपा आहे का. जर कुणाला आवरेज चांगले आले तर त्याचे बघून आपण वाण निवडतोय का, त्याची जमीन कशी, आपली जमीन कशी, याचा पण आपण विचार केला पाहिजे. प्रत्येक कंपनीच्या बियाण्याचे वैशिष्ट्य वेगवेगळे असतात. तर आपण निवडलेले पहिले वाण आहे यू एस अग्री सीड्सचे यू एस सत्तर सदुसष्ट. हे वाण लवकर येणारे आहे व याची वाढ उभाट पद्धतीने होते. याची लागवड आपण दादा लाड यांची जी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण याची लागवड करू शकता. याचा कापूस वेचणीस सोपा आहे व हा वाण लागवड केल्यास आपण रब्बीमध्ये गहू, हरभरा, मक्का किंवा उन्हाळी बाजरी हे पिकेसुद्धा घेऊ शकता. तर आपण याची लागवड करू शकता. आपले पुढील वाण आहे श्रीकर सीड्स कंपनीचे जय हो. हे मध्यम कालावधीत येणारे एक उत्तम वाण असून याच्या बोंडांचा आकार देखील मोठा आहे. याचा कापूस पण वेचणीस सोपा आहे व याचे उत्पन्न देखील चांगले झाले आहे. याची लागवड आपण हलक्या भारी अशा दोन्ही जमिनीत करू शकता व चांगले उत्पन्न मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपले पुढील वाण जे आहे ते आहे प्रभात सीड कंपनीचे सुपर कॉट. गेली दोन वर्षे झाले हे वाण उत्तम प्रकारे शेतकऱ्यांना उत्पन्न देत आहे. हे मध्यम कालावधीत येणारे वाण आहे. याच्या बोंडांचा आकार मध्यम आहे. याची लागवड आपण हलक्या भारी दोन्ही जमिनीत करू शकता. आपण जे पुढील वाण निवडले आहे ते आहे तुलसी सीड्स कंपनीचे कबड्डी व पंगा. कबड्डी हे वाण लवकर येणारे असून याचे बोंड मोठे आहे व याचा कापूस वेचणीसाठी खूपच सोपा आहे. याचे उत्पन्न देखील खूप छान आहे, त्यामुळे याची मागणी देखील खूप जास्त असते. याची लागवड कोरडवाहू जमिनीत पण करू शकता. हे एक प्रचलित वाण झाले असून शेतकऱ्याच्या पसंतीस पडलेले एक नंबरचे हे वाण आहे.
तसेच पंगा हे मध्यम कालावधीत येणारे वाण असून हे कबड्डीचे रिप्लेसमेंट म्हणून आपण लागवड करू शकता. जर कबड्डी हे वाण आपल्याला नसेल मिळत तर तुम्ही पंगा ह्या वाणाचा सुद्धा विचार करू शकता. पंगा ह्या वाणाचे वैशिष्ट्य हुबेहूब कबड्डी या वाणासारखेच आहे, त्यामुळे आपण कबड्डीची रिप्लेसमेंट म्हणून पंगा या वाणाची लागवड करू शकता व चांगले उत्पन्न मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आणखी काही मध्यम व लवकर येणारे वाण निवडले आहेत. त्यामध्ये मैको कंपनीचे जंगी हे वाण लवकर येणारे म्हणून प्रचलित आहे व मैको कंपनीचे दुसरे लवकर येणारे वाण आहे हायस्पीड, हे देखील एक उत्तम वाण आहे. पुढील वाण आहे बिनधास्त, हे बायोसीड्स कंपनीचे वाण आहे. हे मध्यम कालावधीत येणारे एक चांगले वाण आहे. याची देखील आपण लागवड हलक्या व भारी दोन्ही जमिनीत करू शकता. पुढील वाण आहे एन बी सी दहा, हे नाथ सीड्स कंपनीचे मध्यम कालावधीत येणारे वाण आहे. याची लागवड आपण शक्यतो बागायती जमिनीमध्ये करावी. याचे उत्पन्न बागायती जमिनीमध्ये जास्त आल्याचे बघायला मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आपले काही निवड केलेले चांगले वाण. आपल्याला व्हिडिओ आवडला तर एक लाईक व कमेंट करा. Shetkari Maharashtracha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एका शेतीविषयक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.